नमस्कार, चला तर मी कल्पना आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज रेसिपी नाही तर वटसावित्री पौर्णिमा जवळ आलेली आहे असं वाटलं की मला थोडीशी माहिती सर्वांनाच द्यावी, ह्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. चला तर सुरुवात. वटसावित्री पौर्णिमा म्हणलं तर सर्वजण आवडीनं हा सण साजरा करतात, वडाची पूजा करतात. हिंदू धर्मात वटसावित्रीच्या पूजेला खूप महत्त्व आहे. ह्या नेहमीपेक्षा वेगळ्या आनंदाने शृंगार करून ह्या पूजेसाठी तयार असतात. अगदी आवर्जून आदल्या दिवशीपासून ह्याची तयारी असते. वटसावित्री पौर्णिमा म्हणलं की दुसऱ्या सणापेक्षा सुद्धा आवर्जून महिला ह्या खूप छान तयार होऊन मस्त पूजेसाठी तयार होतात आणि ताट मांडून घेऊन निघतात. सर्व सणापेक्षा या सणाला शृंगाराला खूप महत्त्व आहे आणि त्याच पद्धतीने हा सण साजराही केला जातो. प्रत्येक स्त्रियाला नटून थटून छान असे तयार व्हायला खूप आवडते, त्यामुळे वटसावित्रीचा सण स्त्रियांसाठी खूप मोठा आनंदाचा आहे. असा एखादा सण जवळ आला की त्या सणाला कोणती साडी घालावी असा प्रश्न पडतो, कोणती साडी घालू नये असा प्रश्न महिलांना पडतो. कोणत्या कलरच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या कलरची साडी घालावी, कसला शृंगार करावा हा प्रश्न प्रत्येक महिलांना पडतो. आणि ह्या सणाला कुठला रंग वापरला पाहिजे आणि कुठल्या बांगड्या कलरच्या घातल्या पाहिजे थोडंसं विचार करावा लागतो. ह्या ठिकाणी नेहमी आपण कुठल्याही प्रकारचे घालू शकतो, पण पूजेसाठी जेव्हा आपण तयार होतो त्यावेळेस आपल्याला थोडंसं विचार करून आपण ह्या ठिकाणी घालणार आहोत. तर यावर्षी 2024 21 जूनला शुक्रवारी हा सण आहे. हा सण पत्नी पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी आणि सुखी संसारासाठी हा व्रत करत असते. vatpurnima म्हणजे हे व्रत केल्यावर पतीचे आयुष्य वाढते व 7 जन्म तोच पती मिळावा म्हणून महिला हे व्रत करत असतात अशी धारणा आहे. वटवृक्षाचे खूप जास्त महत्त्व आहे. त्या दिवशी महिला पूर्ण अखंड उपवास करून वडाची पूजा केल्यानंतरच जेवण करत असतात. ती पूर्ण कडकडीत उपवास केला जातो. पूर्वीच्या महिला 3 दिवस उपवास करत असत असे म्हणतात. तर अशा प्रकारे वटवृक्षाच्या उपवासाला खूप महत्त्व आहे, कारण स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी आपण अखंड सौभाग्यासाठी हा सण साजरा करत असतो. हा सण अखंड सौभाग्य म्हणून तरी चालेल. आणि स्त्रियाला प्रश्न पडलेला असतो कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची नेसू नये. आणि आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक कलरचे वेगळे महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग वेगळी ऊर्जा निर्माण करणारा असतो. काही रंग सकारात्मक ऊर्जा तर निर्माण करतात, तर काही रंग नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. त्यामुळे थोडासा विचार करून रंगाचा आपल्याला ह्या ठिकाणी वापर करायचा आहे. कुठल्या रंगाच्या बांगड्या आणि कुठल्या रंगाची साडी ह्या पूजेला आपल्याला घालायचे ते पाहायचं आहे.
काही रंग शुभ असतात तर काही रंग अशुभ असतात. तर त्यामध्येच आपल्याला कुठल्या रंगाचा वापर करायचा, कारण रंग हा आपल्या मनावर परिणाम करतो. प्रत्येक रंगाला एक स्वतःचं अस्तित्व असते. प्रत्येक रंगाला विशिष्ट अर्थ आहे. हिरव्या रंगाला एक वेगळे महत्त्व आहे, कारण लग्नामध्ये हिरव्या बांगड्या भरल्या जातात. हिरव्या बांगड्याची ऊर्जा ही वेगळीच असते. जेव्हा आपण देवीची ओटी भरतो तेव्हा ब्लाऊज पीससुद्धा आपण हिरव्या रंगाचा घेतो आणि कुठल्याही पूजेला जेव्हा आपण आवर्जून तयार होतो तेव्हा हिरव्या काठाची किंवा हिरवी साडी घालतो. अगदी उठून आणि निसर्गाशी त्याचं वेगळंच नातं आहे. पिवळ्या रंगाला एक विशेष महत्त्व आहे. जेव्हा लग्नामध्ये पितांबर हे पिवळ्या रंगाचं घेतलं जातं आणि पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. सूर्योदय झाल्यानंतर सुद्धा पिवळ्या रंगाचा प्रकाश पडतो, त्यामुळे वेगळे एक महत्त्व आहे पिवळ्या रंगाला. नारंगी रंगाला खूप महत्त्व आहे. तसेच निळ्या आणि काळ्या रंगाच्या साड्या ह्या पूजेसाठी चालत नाही. शक्यतो पूजा करते वेळेस किंवा पूजेला जेव्हा बसतो तेव्हा आपल्याला निळा आणि काळा रंग हा वापरायचा नाही. तुम्ही दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी वापरू शकतो, पण शुभ कामासाठी निळा आणि काळा रंग इतका शुभ मानला जात नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.